व्यासपीठावर आपल्या डायटचे प्राचार्य जटनुरे सर, घुले सर, आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख बेताळे सर, तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण भाऊ, विश्वास भाऊ, आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या उमरे मॅडम, पुरस्कार प्राप्त असलेले आमचे बंधू श्री बनकर सर, खडके सर, इथे उपस्थित असलेले सुरतगाव केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थ्यांनो, खरोखर मला अतिशय आनंद होतोय की आपल्या केंद्रामार्फत तुम्ही सर्वांनी, म्हणजे आपण सर्वांनी हा गौरवाचा आणि कौतुकाचा क्षण माझ्या आयुष्यात दिला आणि तो म्हणजे इथे आपल्या केंद्र संमेलनमध्ये माझा सत्कार केला. खरोखर मी आपली सर्वांची ऋणी आहे. यानंतर महत्त्वाचं बोलायचं म्हणजे की माझ्या पुरस्काराबद्दल, माझा गायडिंगचा प्रवास, माझ्या गायडिंग चळवळीचा, माझ्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनाचा प्रवास, मी वयाची 12 वर्ष असल्यापासून मी गाईड युनिटमध्ये आहे आणि तेव्हापासून गाईडमध्ये जेव्हापासून गेले तेव्हापासून काहीतरी करण्याची जी उमेद होती ती उमेद मला बसू दिलं नाही. इयत्ता 8वीमध्ये असताना माझा स्काउटिंग गायडिंगचा स्वतःचा राष्ट्रीय गिर्यारोहण शिबिराचा कॅम्प पचमढी येथे झाला. इयत्ता 9वीमध्ये असताना मी राज्य पुरस्कार प्राप्त झाले स्काउट गाईडमधील. इयत्ता 10वीत असताना स्काउट गाईडमधील सर्वोच्च सन्मान जो गायडिंग विभागाला दिला जातो तो म्हणजे राष्ट्रपती पुरस्कार, आणि तो राष्ट्रपती पुरस्कार मी 10वीत असताना माझ्या मार्गदर्शक मुधोळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळे मिळवू शकले. इयत्ता 11वीत असताना पुन्हा संधी सोडली नाही. आंतरराष्ट्रीय गिर्यारोहण शिबिरामध्ये मला सहभागी होण्याचा योग आला आणि आंतरराष्ट्रीय गिर्यारोहण शिबिर पचमढी येथे 10 दिवसाचं माझं पूर्ण झालं आणि तीच उमेद माझ्यामध्ये होती. आणि मग 12वी विज्ञान, D.Ed आणि योगायोगी मी शिक्षण क्षेत्रात आले आणि भाग्यवान समजते की मी शिक्षक झाले. चुकून वाट चुकलेली असताना सुद्धा ज्या वाटेवर आपण आलो आहोत ती वाट म्हणजे ही माझा शिक्षक होण्याचा प्रवास, आणि तो प्रवास मला कुठंतरी माझ्या शालेय जीवनामध्ये बिंबलं होतं. मी 2007ला नोकरी लागल्यानंतर 8ला माझ्या शाळेमध्ये मी युनिट स्थापन केलं आणि मी स्वतः गाईड कॅप्टन झाले. तेव्हापासून मी माझ्या विद्यार्थ्यांना गायडिंगचं शिक्षण देते, मार्गदर्शन करते आणि अनंत अडचणी त्या काळामध्ये गाईड आणि स्काउट, स्काउट गाईड म्हणलं तरी असंच काहीतरी समजायचं आणि ठीक आहे घेतात या उद्देशानं स्काउट गाईडला समजलं जायचं. 2012मध्ये मी एक कृती संशोधन केलं. त्या कृती संशोधनामध्ये सुद्धा स्काउट गाईडचा विषय घातला की स्काउट गाईडला दुय्यम मानलं जातं आणि विशेष तासिका दिल्या जात नाहीत, आणि तो माझा कृती संशोधनाचा भाग मी DSMच्या डिग्रीमध्ये प्रस्तुत केला होता.
आणि हा कालावधी माझं युनिट नोंदणी आणि माझ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, एक चारित्र्यसंपन्न विद्यार्थी घडवणे, नेहमी तत्पर असणे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये सक्षम बनवणे हा माझा कायमचा प्रवास तो सुरूच होता. काही अडचणीमुळे मी प्रगतचं माझं प्रशिक्षण 2023ला पूर्ण केलं आणि 23 नंतर मी सक्षम झाले की माझ्या विद्यार्थ्यांना स्वतः राज्य पुरस्काराला बसवू शकते. त्यापूर्वी मी नवोदय विद्यालयामध्ये 2018पासून राज्य पुरस्कारच्या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करायला जाते, त्यांची तृतीय सोपानची परीक्षा घ्यायला जाते. शिवाय 2016मध्ये मी तालुका कार्यकारिणी मंडळ स्काउट गाईड याची पण प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे स्काउटिंग गायडिंगच्या चळवळीमध्ये मी घेतलेला वसा मी चालूच ठेवला आणि त्यामध्ये काही ना काही करायचं, प्रत्येक उजळणी वर्गामध्ये सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करायचं युनिट नोंदणीबद्दल, किंवा गाईड महिला ज्या आहेत त्या महिलांनाही सांगायचं की तुम्ही गाईड कॅप्टनचं प्रशिक्षण करा, तुमची युनिट नोंदणी करा. आणि त्याचीच फलनिष्पत्ती म्हणून मी जे काही माझं करत गेले करत गेले, 2023ला प्रशिक्षण झाल्यानंतर 2024मध्ये माझ्या 9 विद्यार्थिनी राज्य पुरस्कार परीक्षा पास झाल्या. 2018मध्ये मी स्काउट गाईडचा अगदी रूट लेवलचे ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यांनी कधी रेल्वेसुद्धा पाहिलेली नव्हती अशा विद्यार्थ्यांना राष्ट्रीय ट्रेकिंग कॅम्पला घेऊन गेले, मोरी उत्तरकाशी उत्तराखंड येथे. आणि तो प्रवास अगदी माळुंब्र्याला निघाल्यापासून ते मोरी बेस कॅम्पपर्यंतचा अगदी मी एकटीनं पूर्ण केला त्या माझ्या 4 विद्यार्थ्यांना घेऊन. आणि त्यासाठी जे काही मला अनुभव आले, जे काही मी सफर केलं, त्याचं मी एक रेग ना रेग माझ्या एका पुस्तकामध्ये लिहून काढले. ते इंग्रजीतलं पुस्तक मी नुकतंच प्रकाशित सुद्धा केलेलं आहे, Journey for Young Explorers with Scouts and Guides. आणि ते प्रवास वर्णन त्या विद्यार्थ्यांच्या सोबतचं म्हणजे स्काउट गाईडबद्दलचं ते प्रवास वर्णनही माझं प्रकाशित झालेलं आहे. आणि नुकताच 2024 डिसेंबरमध्ये मनाली येथे राष्ट्रीय गिर्यारोहण शिबिर, नॅशनल ॲडव्हेंचर कॅम्प, तिथे सुद्धा माझ्या ओपन युनिटच्या 2 विद्यार्थिनींना घेऊन अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, म्हणजे जिथे -17 डिग्री असं तापमान होतं अशा ठिकाणी माझ्या विद्यार्थ्यांनी फक्त शिबिर पूर्ण नाही केलं तर तिथं अव्वल राहिल्या. आणि त्या सगळ्या गोष्टी म्हणून ज्या वेळेस मला वेळ आली, जिल्हा स्काउट गाईड कार्यालयांतर्फे फोन आला की मॅडम की तुम्ही फॉर्म भरा गाईड विभागातून, आपलं गायडिंगचं काम अतिशय चांगलं आहे आणि ते कुठेतरी राज्याला दिसायला पाहिजे. माझा नकारच होता. सरांप्रमाणे काही गरज नाही, मला पुरस्कार वगैरे नकोय सर, आणि मी काम करणार आहे.
तरीही लास्ट दिवशी मी नोंद केली आणि माझी लिंक भरली. लिंक भरल्यानंतर गाईड विभाग असो किंवा दिव्यांग असो किंवा प्राथमिक असो, माध्यमिक असो, निकष वेगळे नाहीत. 20 निकषामध्ये आपल्याला अव्वल राहायचं असतं आणि ते अव्वल राहताना मग ते सगळे कागदपत्र, आपण केलेले काम हे सगळं गोळा करायचं असतं. मी एवढं का बरं सांगते, आवर्जून इथं सगळे शिक्षक बंधू भगिनी आहेत आणि ज्यांना बरंचसं वाटतं की आता आपल्या कामाचंही आपण प्रेझेंटेशन करू शकतो. मग केलेल्या कामाचं एकत्रीकरण करताना माझ्या शाळेचे साक्षीदार शिक्षक आहेत, पिंपळे सर आहेत गोंधळवाडीचे, माझ्या महिला Rathod madam, Darekar madam, Bhuse madam आहेत. दररोज मला काहीतरी करावं लागायचं. अगदी ज्या दिवशी माझ्या शाळेत तपासणीला आले होते अधिकारी वर्ग, त्या दिवशी सुद्धा मी उजळणी वर्गात मार्गदर्शन करत होते. मी त्यावेळेस त्यांना म्हणलं की मॅडम, माझं मार्गदर्शन झाल्यावर मी शाळेत येते. मी जायच्या आधी मॅडम शाळेत उपस्थित होत्या आणि मी मार्गदर्शन करून मी तिथं गेले. जे काही काम आहे दाखवलं आणि काम दाखवल्यानंतर टप्पे जे असतात त्या टप्प्यातून मी पुढे गेले. राज्याची स्पर्धा होती, 36 जिल्ह्यातून एकमेव मिळणारा पुरस्कार आपल्याला मिळवायचा होता आणि तिथं कामाला आली. ही माझ्या अनुभवाची प्रगल्भता आणि ही अनुभवाची प्रगल्भता ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेसच मिळणार आहे. मी कितीतरी पाठ केलं किंवा काहीतरी मला मिळू शकत नाही आणि त्या प्रगल्भतेमुळं मी स्वतःला साध्य करू शकले. आणि त्या टीमनं मला एकच इंटरव्ह्यूमध्ये एकच ओळ सांगितली की मॅडम, आम्ही गाईड विभागाचे असे बरेच शिक्षक बघितलेत, त्यांचं फक्त स्काउटिंग गायडिंगमध्ये काम चांगलं आहे, पण आम्हाला आवर्जून असं दिसतंय की तुम्ही फक्त स्काउट गाईडमध्ये काम करत नाहीयेत, तर तुमचं गणित, विज्ञान, शालेय उपक्रम, तुमची शाळा अतिशय 100% आहे. कारण त्यांनी माझे 2 दिवसापूर्वी टाकलेले यूट्यूबमध्ये सुद्धा व्हिडिओ पाहिले आणि मी शिकवताना पाहिलं आणि कशाचा व्हिडिओ आहे हे सुद्धा सांगितलं. म्हणजे चाळणी ही सगळ्या प्रकारे झाली. आणि तो दिवस उगवला की ज्या दिवशी जाहीर झालं की राज्यभरातून मिळणारा गाईड विभागातून जो महिला, महिला म्हणजे गाईड यांना दिला जाणारा हा पुरस्कार मला प्राप्त झाला आहे. त्यावेळेस माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे चेहरे समोर आले की ज्यांच्या आशीर्वादामुळे, ज्यांच्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळे मी एवढं सगळं करू शकले. आणि नक्कीच हे सर्व करत असताना एका स्त्रीला साथ हवी असते, ती म्हणजे तिच्या साथीदाराची. आणि ती साथ म्हणजे माझे पती ज्योतिबा जाधव यांच्यामुळे मी एवढं सगळं करू शकले. आज तटस्थपणे आणि खंबीरपणे सांगू शकते, सरांनी मला प्रत्येक गोष्टीला बळ दिलेलं आहे, विश्वास दिलेला आहे आणि म्हणून आज मी इथं सक्षमपणे आपल्यासमोर उभी आहे. माझे वडील, माझे नातेवाईक, अधिकारी वर्ग या सर्वांच्याच सदिच्छा आणि शुभेच्छामुळे एवढं सगळं मिळू शकले. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांची आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.